तुम्हाला सी व्ह्यूची आमची रूमची टूर द्यायची बाकी होती. आमचा चौथा मजला आहे, रादर तिसरा मजला म्हणायला हरकत नाही, कारण पहिल्या मजल्यालाच आपण डायरेक्ट येतो रस्त्यावरनं आलं की. आणि ही आमची रूम आहे. आम्ही दोन फॅमिलीज आहोत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी विचारलं तुम्हाला फॅमिली रूम पाहिजे का, तर आम्ही हो म्हणून सांगितलं. तर ही अशी रूम आहे. इथे TV आहे, AC यांनी वरतीच लावला आहे असा इथे, आणि बेड आहे, चांगली मोठी रूम आहे. या साईडला आतमध्ये आलं की इथेच टॉयलेट आहे आणि एक त्याच्यानंतर ही समोरच्या बाजूला अजून एक रूम आहे. इथे या साईडला हा रस्ता, आपण काल ज्या रस्त्यात सगळीकडे फिरलो खाली, तो हा इथे खाली रस्ता आहे. आणि एक मगास कालपासनं मी तुम्हाला जे समुद्राचे व्ह्यू दाखवतोय ते समुद्राचे व्ह्यूज या इथे ही बाल्कनी आहे. या बाल्कनीमधनं आपण सगळे समुद्राचे व्ह्यूज कालपासनं बघितले. आता अजून थोडं उजाडलं आहे आणि आता 6:15 वाजत आलेत. आता अजून एक साधारणतः 20-25 मिनिटामध्ये सूर्योदय होईल. समुद्राचं पाणी कालच्यापेक्षा आता जरा शांत वाटतंय. काल संध्याकाळी थोडं जास्त फोर्स होता पाण्याला, करंट. आता आवाज इथपर्यंत येतोय पाण्याचा, नाही असं नाही, पण लाटांचा जो स्पीड आहे किंवा लाटांची जी उंची आहे ती कालच्यापेक्षा थोडी कमी वाटते. तर हे असं आमचं सी व्ह्यू हॉटेल. अशी बरीच हॉटेल्स आहेत समुद्राच्या किनारी इथे. हे एक हॉटेल आहे, त्यांच्या आता सगळ्या अख्खाच्या अख्खा आडवा टेरेसच आहे. त्या बाजूला खुर्च्या ठेवल्यात बसण्यासाठी म्हणून, तिथे बसून सनराईज आपण बघू शकतो. भारतामध्ये कन्याकुमारी हे असं एकमेव आपलं बहुतेक सिटी किंवा भाग असावा की जिकडे पूर्वेला पण समुद्र आहे आणि पश्चिमेला पण समुद्र आहे. आता नॉर्मली आपण सनसेट बघितला समुद्रकिनारी तरी सनराईज आपल्याला बघायला मिळत नाही. समजा आपण अलिबागला असू किंवा कोकणामध्ये असू किंवा गोव्याला असू तरी एकाच बाजूला समुद्र, दुसऱ्या बाजूला सनराईज दिसतो, पण तो थोड्या उशिराने दिसतो. समुद्रावरचा सनराईज काही आपल्याला दिसत नाही. पण हे आपलं दक्षिणेचं टोक एवढं खाली आहे आणि असं निमुळतं होत गेलेलं टोक आहे नकाशामध्ये आपण बघितलं तर, त्याच्यामुळे एका बाजूला समुद्र, पूर्वेला आणि पश्चिमेला पण समुद्र.
पण असं पण म्हणता येईल की आता तीन बाजूंना इकडे समुद्र आहे. आता थोड्या वेळाने उजाडलं की समुद्राचा रंग पण इकडे बदलतो असं म्हणतात. एका बाजूला अरबी समुद्र आहे, एका बाजूला बंगालचा उपसागर आहे आणि एका बाजूला हिंद महासागर म्हणजे इंडियन ओशन आहे. तर त्याचे रंग पण वेगवेगळे असे आहेत असं म्हणतात. तर बघूया वेगळे रंग आपल्याला दिसतात का ते. आपण आता पलीकडच्या बाजूने समुद्र बघितला, मागच्या बाजूचा, त्या पलीकडच्या आमच्या बाल्कनीतनं जाऊन. आणि आता हा रस्ता मागाशी जो खिडकीतनं दाखवला, इथे पण एक बाल्कनी आहे. या समोरच्या हॉटेलमध्ये काल रात्री आपण जेवलो. आणि हा सगळा बाजूबाजूचा परिसर सुंदर असा. आणि जसा मी समुद्राचा उल्लेख केला, तिन्ही बाजूला समुद्र आहे, तर इकडे पुढच्या बाजूला पण इथे समुद्र आहे. या इथे समुद्र आहे. म्हणजे या साईडला पण समुद्र आहे, इकडच्या बाजूला जिथे आता आपण सनराईज बघणार आहोत. आणि सनसेटला काल आम्ही या इकडच्या ठिकाणी इथनं 1-1.5 किलोमीटर अंतरावरती सनसेटचा पॉईंट आहे, तर तिकडे आम्ही काल गेलो होतो संध्याकाळी. तर 6:15 जवळजवळ होत आलेत, 6:40, 6:39चा सनराईज आहे. पण सांगायचा मुद्दा काय की समुद्राची व्याप्ती इथे किती आहे, कुठपासनं कुठपर्यंत समुद्र पसरलेला आहे आणि हे दक्षिणेचं टोक आपलं कसं आहे ते दाखवण्यासाठी म्हणून मी मुद्दाम या बाल्कनीमध्ये आलो आणि इकडनं पण दाखवतोय की या साईडला पण समुद्र आहे. म्हणजे इथे तर आहेच या साईडला, म्हणजे पूर्ण असा इथपासून ते इथपर्यंत असा हा पूर्ण असा इथपर्यंत समुद्र आहे, एवढा तिन्ही बाजूला समुद्र. इथे त्रिवेणी संगम पण आहे. आता त्रिवेणी संगमला पण आपण जाऊया. आपण नॉर्मली नद्यांचा संगम बघतो, इथे समुद्राचा संगम आहे. आता इथे आम्ही वरती गच्चीवरती आलो सनराईज बघण्यासाठी म्हणून. जरी आपल्या बाल्कनीतनं दिसत होता तरी इथनं व्ह्यू चांगला अजून जास्त आहे. आणि असं कळालं की गच्ची टेरेस ओपन आहे, त्याच्यामुळे इथे वरती आम्ही आलेलो आहोत सनराईज बघायला. इथे समोर माणसांची गर्दी आहे. आता फक्त 10 मिनिटं बाकी आहेत आणि एक्सपेक्टेशन खूपच जास्त आहेत. आणि हा समुद्राचा व्ह्यू जो मी खिडकीतनं दाखवत होतो तो व्ह्यू आता आपल्याला इकडनं दिसतोय की समुद्र कसा फार अगदी उजव्या दिशेपासून ते डाव्या दिशेपर्यंत आहे. समोर विवेकानंद मेमोरियल रॉक डाव्या हाताचं, आणि हा सगळा समुद्र कसा पूर्ण. आणि हे समोर जे दिसतंय ते आपलं टोक आहे दक्षिणेचं ते, आणि हे की ज्याचा पुढे पुढे आपली काही नाही. आपण नेहमी सीमेवरती जातो, आपल्या देशाच्या बॉर्डरवरती जातो, हे पण तसं बघितलं तर समुद्र सुद्धा एक प्रकारची आपली बॉर्डरच आहे.
आता थोड्याच वेळामध्ये सनराईज होईल. एक साधारणतः फक्त 8 ते 9 मिनिटं आता बाकी आहेत. इथे गच्चीवर सुद्धा आता भरपूर गर्दी आलेली आहे बघायला. बरीच माणसं आलेली आहेत बघायला. इकडे आतमध्ये ब्रेकफास्टला आलो आहे. ब्रेकफास्टला काय काय आहे ते बघूया. काउंटर तर मोठा आहे भरपूर, इथून ते इथपर्यंत काउंटर आहे पूर्ण. तर ब्रेकफास्टला काय काय आपण बघूया. इथे डिश आहेत, चमचे ठेवले आहेत आणि उलटीकडनं चालू करतो कारण इथे एक जण आता ब्रेकफास्ट घेत आहेत, त्यांना डिस्टर्ब नको. इथे काय काय आहे ते आपण बघूया. इथे ही खिचडी आहे, खिचडी दिली यांनी ब्रेकफास्टला. कोणाचा उपास असेल तर आज सोमवार आहे म्हणून पोहे आहेत. त्याच्यानंतर इथे शेवयाचा उपमा आहे. पुढच्या ह्याच्यात काय आहे बघूया. हे आपलं उपीट आहे. आपल्या इथे पण महाराष्ट्रात उपीट बनतं. हे पण उपीट आहे. उपीट दोन ह्याच्यात ठेवलं आहे, बहुतेक उपीटाला डिमांड जास्त असावी. हे सांबार आहे. त्याच्यानंतर इकडे 3 प्रकारच्या चटण्या आहेत.
आणि याच्यामध्ये ह्यांनी इडली ठेवली आहे. Thank you. इथे या इथे मेदूवडे भरपूर आहे, म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला. आणि स्वीटमध्ये हा राईस आहे. इसका नाम क्या है? इसको क्या बोलते हैं? Sweet pongal. Sweet pongal अतिशय सुंदर लागतोय टेस्टला. <laughs> मी सांगतोय कारण माझा नाश्ता झाला आहे आणि मग मी आपल्याला हे दाखवतोय. आणि हा शिरा आहे आणि हा दहीवडा इथे यांनी रेडीमेड असा करून ठेवला आहे. बटर जाम टोस्ट आहेत आणि सगळे लोक, असा मोठा परिसर आहे ब्रेकफास्टसाठी, हे ब्रेकफास्टला इथे बसले. आवडला का ब्रेकफास्ट? आवडला? चला आता चहा कॉफी काय बघूया आणि चहा कॉफी घेऊया. 6 वाजून 29 मिनिटाचा आज सनसेट आहे, टाईम सनसेटचा. आणि आत्ता वाजलेले आहेत साधारणतः 6 वाजून 5 मिनटं झाली आहेत, म्हणजे अजून जवळजवळ आपल्याला 20 मिनटं सनसेटला आहे. आणि त्याच्या आधी जिकडे भरपूर गर्दी जमलेली आहे सगळ्यांची. आपण भारताच्या <laughs> बरोबर दक्षिणेच्या टोकाकडे आता आलेलो आहोत. कन्याकुमारी आपण म्हणतो काश्मीर ते कन्याकुमारी, तसं काश्मीर एकदम वरच्या बाजूला, हे आता दक्षिणेचं टोक, इकडे सूर्यास्त होतोय म्हणल्यावरती काश्मीर एकदम या बाजूला कुठेतरी वरच्या साईडला काश्मीर आणि या इथे हा सूर्यास्त होतोय. ही एकच जागा अशी आहे भारतामध्ये आपल्या इथे की जिकडे सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही आपल्याला बघायला मिळतात. इथे तीन समुद्रांचा संगम पण होतो. अरबी समुद्र म्हणजे आपण जर का भारताच्या नकाशाकडे तोंड करून उभं राहिलं तर डाव्या हाताला जो येतो तो अरबी समुद्र, उजव्या हाताला बे ऑफ बंगाल आणि खालच्या बाजूला आपला हिंद महासागर. दुसऱ्या मोबाईलला टाईम लॅप्स पण लावला आहे, पण वारं एवढं आहे त्याच्यामुळे टाईम लॅप्सची स्टिक आपली हलती आहे. बघूया कसं होतंय ते. हे समोरच्या बाजूला इथे पार्किंग आहे, आतमध्ये एंट्री फी पण घेतात, पार्किंग चार्जेस वगैरे, पण प्रचंड गर्दी आहे इकडे, प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी आहे. इथे मोबाईलमध्ये बघू शकतो, त्या साईडला तिथे माणसं आहेत, खाली समुद्रकिनारी माणसं आहेत, या साईडला पण इकडे भरपूर माणसं आहेत. गाड्यांच्या एकंदर संख्येवरनं लक्षात येतं की इथे किती लोक आलेली आहेत.
कन्याकुमारीला बीच असा नाही. हे आजूबाजूला जे आपण बघतोय सगळीकडे खडकाळ जमीन आहे, सगळीकडे रॉक्स आहेत, त्याच्यामुळे बीच असा नाही जसा आपण सकाळी मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितला असेल कोवलमचा जो बीच होता किंवा कुवारला पण चांगला बीच होता, तसा इथे बीच नाही. इथे पोहायला पण त्यामुळे बंदी आहे आणि ते आपल्यासाठी पण तसं बघायला गेलं तर धोकादायकच आहे, कारण पोहायला आपण खाली उतरलो, एखादी लाट आली, पाण्यामध्ये एवढी ताकद असते ती आम्ही आज बॅकवॉटर्सची ज्या राईड ज्यावेळेला घेतली त्यावेळेला समुद्रकिनारी ज्यावेळेला होतो तिथे बॅकवॉटर्सच्या राईडमध्ये बघितलं की पाण्यामध्ये ताकद किती आहे ती. त्याच्यामुळे लाट जर का जोरात आली तर त्या जोराच्या लाटेबरोबर आपण फेकले पण जाऊ शकतो आणि आपल्याला शरीराला, हाताला, पायाला, मुख्य म्हणजे डोक्याला पण आपल्या इजा होऊ शकते. आता सूर्यास्तासाठी फक्त 19 मिनिटं बाकी आहेत. 6 वाजून 10 मिनिटं झाली आणि 6 वाजून 29 मिनिटांनी सूर्यास्त होईल असं सांगितलेलं आहे आज. तर बघूया किती वाजता होतो, राईट टाईम होतो का बिफोर टाईम होतो, बघूया. तर समोर जो दगड आहे त्या दगडावरती लाटा आपटतायत आणि पाणी किती सुंदर फेसाळतं, पाणी किती सुंदर असं वरती येते बघा, ते बघा. तर दोन दगडांच्या मध्ये एक गॅप पण असावी असं वाटतंय, त्याच्यामुळे त्या गॅपमध्ये फोर्सनी पाणी जाऊन वरती उडतंय असं वाटतंय. तेवढा तिकडे घोडेस्वार पण आले बघा. लहान मुलांना तेवढीच मजा, समुद्राची वाळू उडवत उडवत घोडेस्वार पुढे निघून सुद्धा गेला. या दुसऱ्या मोबाईलवरती आपण टाइमलॅप्स लावला आहे, पण वारं एवढं आहे की तो <laughs> टाइमलॅप्स कसा येईल मला माहिती नाही आहे. आपला ट्रायपॉड आणि मोबाईल सुद्धा अगदी गदागदा हलतोय, एका हाताने त्याला पकडून ठेवलंय मी, तेवढा तो हलतोय.
मागे असा अथांग पसरलेला आपला दक्षिणेच्या टोकाकडचा समुद्र आणि सनसेट. इथे उभं राहून पण आणि इथे उभं राहून तुमच्याशी बोलायला पण मला अतिशय आनंद होत आहे. लक्षात ठेवा, आपले जे सगळे व्हिडिओ आहेत ते ज्या लोकांना इथे, थांबा मी एका हाताने <laughs> ट्रायपॉड पकडतो नाही तर पडायची शक्यता आहे. तर मी सांगत होतो की आपल्या व्हिडिओचा एकमेव उद्देश जो आहे तो हाच आहे की ज्यांना काही कारणामुळे इकडे काही लोक येऊ शकत नसतील, वयस्कर काही लोक असतील की ज्यांना आता शक्य नाही असं लांब लांबच्या ठिकाणी जाणं, तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जाणं शक्य होतं त्या त्या ठिकाणचे मी व्हिडिओ बनवतो. आणि हा जो आपला चॅनल आहे ज्याला तुम्ही अतिशय प्रेमाने सबस्क्राईब केलेला आहे आणि अतिशय भरभरून तुम्ही कॉमेंट्स पण अगदी चांगल्या चांगल्या देता, आपले अभिप्राय पण देता, सूचना पण देता, तर अशा या आपल्या Travel with Charu या चॅनलवरती हे सगळे व्हिडिओ खास आपल्यासाठी, अशा लोकांसाठी जास्त की जे लोक इकडे काही कारणामुळे येऊ शकत नाहीत. चल परत एकदा सेल्फी कॅमेरा बंद करतो आणि सूर्याच्या दिशेने कॅमेराची लेन्स वळवतो, कारण आता 6:15 झाले, वारं प्रचंड आहे. माझे केस बारीक असले तरी किती उडतायत त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल. आता एका हाताने ट्रायपॉड पकडतो आणि एका हाताने दुसरा मोबाईल धरून बाकीचं सगळं शूटिंग करतो. सूर्यास्त 6:29, आता किती वाजता होतोय ते बघूया. समोर या ताईंकडे मिरची भजी आणि केळ्याची भजी मिळतात. सूर्यास्त झाल्यावरती बघतो आणि तो सर शिल्लक असेल तर खायचा, तो सर शिल्लक असेल तर घ्यायचा प्रयत्न करतो. वेळ 6:29 आहे सूर्यास्ताची, पण आता 6:20 झाली आहेत आणि असं वाटतंय की बिफोर टाईम आता सूर्यास्त होतोय का काय असं आता वाटतंय. काय सुंदर सूर्य दिसतोय बघा, लाल बुंद. सूर्याच्या वरती सुद्धा काही तिथे थोडेसे ढग आल्यासारखं वाटतंय, त्याच्यामुळे त्या ढगांवरती पण पडलेलं सूर्यांचं तेज असा तेजपुंज असा म्हणता येईल असा हा सूर्य आसमंतामध्ये क्षितिजाला भारताचं जे पूर्ण दक्षिण टोक आहे, ज्याच्या पुढे काही नाही असं दक्षिण टोक, तिथे आता आपण उभे आहोत. आणि भाग्यवान मी समजतो स्वतःला की तिथनं असा हा सुंदर असा सूर्यास्त मला बघायला मिळतोय आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण बघायला मिळतोय. काय झालं माहीत नाही अचानक, पण अचानक सूर्यास्त होता होता इथे आसमंतामध्ये असंख्य असे पक्षी उडताना दिसत आहेत की जणू काही त्यांना पण असं आता समजतंय की सूर्यास्त होतोय, सूर्यास्ताला जातोय, तर आता अंधार होतोय, तर आपण सुद्धा आपल्या घराकडे चालूया. कन्याकुमारीमध्येच आहोत, तर तिथे आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचं कविता आणि गाणं मात्र आठवलं की ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. तशा हे जे आता पक्षी आहेत हे सगळे बहुतेक म्हणतायत की आता आपापल्या घरट्याकडे परत परत चला. सूर्य आता निम्मा क्षितिजाच्या पलीकडे गेलाय, दिसत नाही आता. वरचा भाग दिसतोय आणि पुढच्या साधारणतः 10 ते 15 सेकंदामध्ये आपल्याला पूर्ण सूर्य अस्त झालेला बघायला मिळेल. आज अस्त होणार, दुसऱ्या दिवशी परत आता आपण ज्या दिशेला कॅमेऱ्याचं तोंड केलंय त्याच्या अपोजिट साईडला परत उगवणार. दिनचक्र, दिवसचक्र अखंडितपणे कित्येक लाखो वर्ष चालू आहे आणि पुढचे लाखो वर्ष पण हे असं चालू राहणार. सूर्य अस्ताला जाणार, परत उगवणार, परत उगवणार, परत अस्ताला जाणार. असे दृश्य आपल्या भारत देशामध्ये बघितली की अगदी निशब्द व्हायला होतं. सूर्य जसा अस्ताला गेला तसं असं वाटतं की आपण जेव्हा निशब्द होतो त्यावेळेला शब्द सुद्धा आता अस्ताला जात आहेत असं एक मनामध्ये भाव दाटून येतोय. थोडासा भाग आता सूर्याचा दिसतोय, अदरवाईज सूर्य पूर्ण क्षितिजाच्या पलीकडे, आपल्या नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे गेला. असं एकदा वाटलं होतं की पाण्यात जाताना आपल्याला सूर्य दिसेल का काय, पण अंतरच एवढं आहे की तो क्षितिजाच्या पलीकडे, म्हणजे पाण्यात न जाता पाण्याच्या काही थोडासा वरती असा अस्ताला गेलेला आहे. सूर्यास्त झाला आणि सगळी वाहनं आता आपापल्या हॉटेलच्या दिशेने, जिकडे आपापला मुक्काम आहे त्या मुक्कामाच्या दिशेने निघायला सुरुवात झाली. क्षणार्धात तिथली गर्दी एकदम आता कमी होईल. न तो नहीं चाहिए, नको.
पूछो, आपका चैनल का नाम क्या पूछो?
चॅनल नाम क्या मैम? चॅनल नाम क्या? உங்க சேனல் பேர் என்ன மேம்? தமிழம்புஸ் சேனல் பேர் என்ன?
चैनल पे Travel with Charu.
Travel with Charuya, super மந்த தெர்சி ma'am.
Channel media.
But it's in Marathi. You may not
अप्रतिम होता आणि आम्ही हातात पण सूर्याला कॅप्चर करायचा पूर्ण प्रयत्न केला. जमला थोडंफार, पण छान वाटलं एकदम. फोटोमध्ये आहे.
मस्तच वाटलं एकदम. आणि असा बघे बघेपर्यंत असं वाटलं अजून खूप वेळ आहे हे व्हायला, आपल्याला इथे बराच वेळ मिळेल असं म्हणेपर्यंत बघे बघेपर्यंत एवढा खाली आला पटकन आणि असं वरच्यावर हे झाल्यासारखा झाला एकदम. मस्त वाटलं. पण आता उद्या सनराईज बघायचा आहे.
सनसेट झाला अतिशय सुंदर असा आणि सगळ्यांची आता जायची लगबग सुरू झाली. आमची गाडी येते, आमची गाडी आली की आम्ही पण सनसेट, आमची गाडी येते, आमची गाडी आली की आम्ही पण जाऊ. तर एवढ्या गाड्यांमधनं आपली गाडी कधी इकडे पोहोचणार आणि कशी त्याला साईड करायची अवघडच आहे.
करेंगे और 20 किलोमीटर है.